नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं shraddhas channel मध्ये. आज आपण बघणार आहोत गोबी मंचुरियन. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे एक परात घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये 1 किलो पत्ताकोबीचं फूल घेतलं आणि ते चॉपरने चॉप करून घेतलं. अगदी बारीक पण नाही आणि अगदी जाडं पण नाही, मीडियम तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही किसणीने पण किसू शकता. त्याच्यामध्ये थोडंसं गाजर टाकलेलं आहे, अगदी अर्धी वाटीच्या जवळपास. आणि त्याच्यासोबतच मी इथे जो पातीचा कांदा असतो त्याच्यावरचा फक्त पांढरा भाग चिरून घेतलेला आहे. आणि त्याच्यासोबतच तुम्ही वाळलेला कांदासुद्धा टाकू शकता, शिमला मिरचीसुद्धा टाकू शकता, पण मी इथे शिमला मिरचीचा वापर नाही केलेला आहे. मी इथे टाकलेला आहे लसूण, किसून घेतलेला आहे हे, आणि आलं ते सुद्धा किसून घेतलेलं आहे. तुम्ही बारीक तुकडे करून सुद्धा टाकू शकता याच्यामध्ये, पण ते तुकडे जेव्हा दाताखाली येतात तेव्हा मला नाही आवडत, म्हणून मी किसून घेतलेलं आहे. याच्यासोबतच मी मिरेपूड टाकून घेतलेली आहे. आता आपण सगळे जिन्नस मिक्स करून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि हलक्या हाताने सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे, आपल्याला अजिबात प्रेस करायचं नाही आहे. सोबतच आता याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून घेत आहे. हे ऑर्गॅनिक कॉर्नफ्लॉवर आहे, नाहीतर तुम्हाला वाटेल की बेसन टाकलं की काय या बाईनी. आणि थोडंसं मैदा टाकून घ्यायचं आहे. मैदा मी इथे 3 ते 4 चमचे टाकून घेत आहे. जास्त मैद्याचा उपयोग नाही करायचा आहे, कारण जास्त मैदा जर टाकला तर जे आपले कोफ्ते असतात किंवा मंचुरियन असतात ते खूप जास्त कडक होतात. हे फक्त बाइंडिंग एजंट म्हणून आपण काम करतो. तर तुम्हाला जर तुमच्याकडे मैदा अवेलेबल नसेल तर जे पोहे असतात आपल्याकडे, पातळ असो किंवा जाडे पोहे असो, ते मिक्सरमधनं फिरून ते टाकून घ्यायचे. त्यानेसुद्धा कुरकुरीत मंचुरियन तयार होतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पत्ताकोबी हे चिरून आदल्या दिवशीच फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, त्याला जास्त पाणी सुटत नाही. जर तुम्ही लगेच जर केलं तर पत्ताकोबी जर चिरली तर खूप जास्त त्याला पाणी सुटतं आणि सैल होतं बरंच. त्याच्यामुळे तुम्हाला हे सगळं काही आधीच करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये काही सॉसेस टाकून घेत आहे, फक्त एक चव छान येण्यासाठी. त्याच्यासाठी मी 1 चमचा व्हिनेगर आणि 1 ते 2 चमचे सोया सॉस टाकून घेत आहे. इथे तुम्ही जी शेजवान चटणी वगैरे असते किंवा टोमॅटो सॉस किंवा चिली सॉस हे सुद्धा टाकू शकता. ठेल्यावर मिळतो तसा रंग येण्यासाठी मी इथे फूड कलरचा वापर करत आहे. फूड कलर मी हा लिक्विड घेतलेला आहे, तुम्ही पावडर कलरसुद्धा घेऊ शकता. ऑरेंज कलर टाकून घेतलेला आहे, तुम्ही लाल किंवा कुठलाही कलर टाकू शकता, किंवा लाल किंवा ऑरेंजच सहसा जास्त मंचुरियनचा कलर असतो, नाही टाकलं तरीही चालेल, तरी तुमचे मंचुरियनचा कलर तळल्यानंतर लालच येतो.
तर हलक्या हाताने सगळं काही मळून घेतल्यानंतर मला थोडंसं असं जाणवलं की कलर थोडा कमी वाटतो आहे, त्याच्यासाठी मी इथे थोडा अजून कलर टाकून घेतलेला आहे आणि हलक्या हाताने सगळं काही मळून घेतलेलं आहे पीठ. अगदी कणिक मळतो तसं जोर लावून नाही मळायचं आहे आपल्याला आणि लगेच करायचं आहे ही प्रोसेस. जर तुम्हाला आताच मंचुरियन करून खायचे असतील तर तेव्हाच्या तेव्हा लगेच करा. जर तुम्ही मीठ टाकून ठेवलं आणि गोळा बनवून ठेवला तर त्याला पाणी सुटायला लागतं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळं काही तुम्हाला झटपट करायचं आहे आणि तळून खाऊन घ्यायचं आहे. आणि याला बराच वेळ लागतो म्हणजे चॉपिंग वगैरे करायला, इतक्या भाज्या चॉपिंग करा, सगळं काही प्रोसेस करायला. त्याच्यासाठी टाईम वाचवण्यासाठी तुम्ही आधीच कोबी चिरून फ्रीजमध्ये ठेवून द्या. आणि कोबी अगदी ताजीच पाहिजे आपल्याला. तुम्ही घरी आणून ठेवलेली 4-5 दिवसानंतरची पत्ताकोबी वापरू नका, कारण त्याला उग्र वास येतो आणि ती नरमसुद्धा होते, त्याच्यामुळे ती किसल्या पण जात नाही आणि इतका उग्र वास आपण नाही खाऊ शकत. त्याच्यामुळे तुम्हाला ताजं तवानेच फूल घ्यायचं छान बाजारातून घेताना आणि लगेच किसून, ते कडक असलं तर इझिली किसले जाते. आता असं हलक्या हाताने गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही असे छोटे किंवा मोठे बॉल्स करूनसुद्धा तळू शकता, पण मला सहसा जसं आपण भजे टाकतो मला तसं टाकायला आवडते, त्यामुळे मी तसं करणार आहे. इथे लोखंडाच्या कढईमध्ये तेल तापून घेतलेलं आहे आणि असे छोटे छोटे मंचुरियन मी असे टाकून घेते, जसे आपण भजे टाकतो तसे टाकून घेत आहे. तर तुम्ही हे छान गरमागरम सॉससोबतसुद्धा खाऊ शकता, शेजवान चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. खूप छान असे कुरकुरीत लागतात आणि कोणीच म्हणणार नाही की तुम्ही हे पत्ताकोबीचे पकोडे किंवा मंचुरियन केले आहेत. पकोडे म्हणूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता, मंचुरियन म्हणूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि कोफ्ते जेव्हा आपण तेलात टाकतो किंवा मंचुरियन आपण तेलामध्ये टाकतो तेव्हा पावर ही कमी असायला पाहिजे. अगदी खूप जास्त हाय फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे नाही आहेत, नाहीतर काय होतील वरचं कवर होऊन जाईल आणि आतमध्ये आपले मंचुरियन तसेच कच्चे राहील. आणि मंचुरियन टाकल्यानंतर सहसा 1 मिनटं आपल्याला त्याला हलवायचं नाही आहे, त्याला सेट होऊ द्यायचं आहे छान तेलामध्ये. आणि तुम्ही लगेच टाकल्याबरोबर जर चमच्याने हलवलं तर ते तुटायचं शक्यता असते. त्यामुळे काय आहे, 1 मिनटं साधारणतः त्याला तसंच राहू द्यायचं आणि त्याच्यानंतर ते थोडंसं परतून घ्यायचे आपल्याला तेलामध्ये. आता इथे काय झालं आहे की तेल थोडं कमी झालं आणि मंचुरियनचं प्रमाण थोडं जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळे इथे थोडंसं मला त्रास होत आहे. नाही तर तुम्हाला काय आहे, तुम्ही तेलाच्या हिशोबात मंचुरियन टाकू शकता, पण मला भयंकर घाई झाली होती आणि सगळ्यांना भूक लागली होती आणि हे सगळं करत करत मला भयंकर वेळ झाला. त्याच्यामुळे मी काय केलं आहे ना, घाई गडबडीमध्ये लवकर होईल शक्यतो आणि मला व्हिडिओ पण बनवायचा होता, त्याच्यामुळे 2 in 1 कामं माझे सुरू होते. तर असं हलवून घेतलं की मंचुरियन आपले तुटत नाही. तुम्ही कलर बघू शकता किती छान आलेला आहे. असं जसं आपल्या ठेल्यावरती मिळतात ना मंचुरियन, सेम तसा कलर आलेला आहे आणि कुरकुरीत तर खूपच झालेले आहेत.
तर अशा काही छोट्या छोट्या टिप्स आहेत ज्या फॉलो करणं खूपच महत्त्वाचे आहे, नाहीतर तुमचे मंचुरियन काय आहेत ना कडक होऊन जाणार आतमधनं. एक तर पत्ताकोबी ही ताजी फ्रेशच असायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही चिरून ठेवलेली असेल तर त्याचं पाणी तुम्हाला निथळून काढायचं आहे मीठ टाकल्यानंतर सहसा, आणि त्याच्यानंतरच तुम्हाला मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण शक्यतो कमीच करायचं, जास्त जर टाकले तर ते कडक होतात आणि आतमध्ये सुद्धा ते थोडंसं असं मैदासारखं लागतं चवीला. आणि ज्या आपण भाज्या टाकल्या आहेत त्या भाज्यांची चव कुठेच लागत नाही जास्त मैद्याचा वापर केल्यामुळे. त्याच्यामुळे थोडं कमी मैदा टाकायचा आहे, भाज्या जास्त टाकायच्या आहे आणि थोडंसं जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैल पण पीठ मळायचं नाही आहे. पाण्याचा वापर अजिबातच करायचा नाही आहे, नाहीतर कणकेसारखं पाण्याने भिजवत बसाल, तसंही नाही करायचं आहे. अशा पद्धतीने मी हळूहळू थोड्या थोड्या बॅचेसमध्ये तळून घेतलेले आहे. आपले मंचुरियन जे आहे ते तयार आहेत. आता छान आपण आता गार्निश करूया. तर त्याच्यासाठी मी इथे पत्ताकोबी घेतलेली आहे. पत्ताकोबीचे जे आउटर कवर असते, हिरवं पानं असतात, त्याच्यामध्ये छान असं गार्निश करून घेत आहे आणि छान गरमागरम आपले मंचुरियन तयार आहे. सोबत चटणी किंवा शेजवान सॉस सोबत मस्तपैकी कुरकुरीत खाऊ शकता तुम्ही. जर हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज बघायचे असेल तर नक्की माझ्या चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुढे भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.